तो भारतात आला, तो शाहरुख खान सोबत दिसला, सौरव गांगुली, ममता बॅनर्जी यांनाही भेटणार, तो तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांच्यासोबत मॅच खेळणार, राहुल गांधी ती मॅच बघणार, तो सचिन तेंडुलकरला भेटणार, फॅशन शोला सुद्धा जाणार, जायच्या आधी दिल्ली गाठणार आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना भेटणार, मग त्याच्या देशात जाणार. हे सगळं तो 72 तासात करणार. पण त्याची एक झलक पाहायला प्रचंड गर्दी उसळणार. तो कोण? तर अर्थात लियोनेल मेस्सी. Kolkatयाच्या सॉल्ट लेक स्टेडियमजवळ मेस्सीचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आलाय, ज्याचं व्हर्च्युअल उद्घाटन स्वतः मेस्सीने केलं. त्यानंतर तो शाहरुख खान सोबतही दिसला. त्याच्या निघून जाण्यामुळे कोलकात्यात जोरदार राडा सुद्धा झाला. पण मेस्सी भारतात आलाय कशासाठी? मेस्सी कुठे कुठे जाणार आहे? मेस्सी कुणाकुणाला भेटणार आहे? sunil chhetri खरंच मेस्सीला भेटणार नाही का? सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. शनिवारी पहाटे 2:30 वाजता मेस्सी Kolkata एअरपोर्टवर पोहोचला. त्यानंतर शनिवारी सकाळी 11:30 वाजता त्यानं लेकटाऊन मधल्या आपल्या पुतळ्याचं व्हर्च्युअल अनावरण केलं. श्रीभूमी स्पोर्टिंग क्लबच्या फॅन्सने मेस्सीचा हा ब्रॉन्झचा 70 फुटी पुतळा बनवलाय, ज्यामध्ये मेस्सीच्या हातात वर्ल्ड कप ट्रॉफी दाखवली आहे. विशेष म्हणजे हा पुतळा फॅन्सने स्वतःहून बनवलाय. आणखी इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे पश्चिम बंगालचे मंत्री आणि श्रीभूमी स्पोर्टिंग क्लबचे अध्यक्ष सुजित बोस यांनी शनिवारी माध्यमांशी बोलताना सांगितलं की आम्ही मेस्सीच्या टीमला शनिवारी हा पुतळा दाखवला. स्वतः मेस्सी आणि त्याच्या मॅनेजरला हा पुतळा आवडला असून त्यांनी या पुतळ्यासाठीची परवानगी सुद्धा दिली आहे. म्हणजेच पुतळा उभारल्यानंतर उद्घाटनाच्या आधी मेस्सीला विचारण्यात आलं का असा प्रश्न विचारला जातोय. पण अर्थात हा फॅन्सने प्रेमापोटी उभारलेला पुतळा आहे. मेस्सीने शनिवारी सकाळी या पुतळ्याचं अनावरण केल्यानंतर तो सॉल्ट लेक स्टेडियममध्ये गेला. तिथे तो शाहरुख खान, त्याचा मुलगा अब्राम खान यांना भेटला. लखनौ सुपर जायंट्स आणि मोहन बागान क्लबचे मालक असलेल्या sanjiv goenka यांची सुद्धा मेस्सी सोबत भेट झाली. सॉल्ट लेक स्टेडियममध्ये मेस्सीने लॅप मारली आणि चाहत्यांना अभिवादन केलं. याच स्टेडियममध्ये त्याची पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी आणि भारतीय क्रिकेट संघाचा फॉर्मर कॅप्टन सौरव गांगुली यांच्यासोबतही भेट नियोजित होती. विशेष म्हणजे 2011 मध्ये मेस्सी जेव्हा भारतात आला होता तेव्हा तो कोलकात्याच्या याच सॉल्ट लेक स्टेडियममध्ये व्हेनेझुएलासोबत फिफाची फ्रेंडली मॅच खेळला होता. त्यावेळीही सॉल्ट लेक स्टेडियममध्ये प्रचंड गर्दी झालेली. फॅन्सने अगदी ग्राउंडच्या टेरेसवर चढून मॅच पाहिलेली. एवढी खतरनाक क्रेज मेस्सीची कोलकात्यामध्ये आहे. त्याची झलक आता पुन्हा एकदा दिसून आली. मेस्सीशी बोलण्यासाठी, त्याची सही घेण्यासाठी फुटबॉल प्लेयर्सने सुद्धा गर्दी केलेली. पण मेस्सी सॉल्ट लेक स्टेडियममध्ये 10 मिनिटच थांबल्यानंतर निघाला. त्यामुळे चाहत्यांनी सीट्स तोडल्या, स्टेडियममध्ये बाटल्या फेकल्या, काही चाहते थेट मैदानात घुसले आणि त्यांनी मैदानातले टेंट्स उलटून टाकले. मेस्सी लवकर गेला, कार्यक्रमाचं आयोजन नीट झालेलं नाही. 7,500 रुपयापासून सुरुवात असलेली तिकीट्स काढून आलेल्या लोकांना मेस्सीची झलक सुद्धा मिळाली नाही. त्याच्याभोवती राजकीय नेते आणि अभिनेते यांचाच गराडा होता असं म्हणत मेस्सीच्या चाहत्यांनी कोलकात्यामध्ये राडा घातला. कोलकात्यामधले इव्हेंट झाल्यावर 2 वाजण्याच्या सुमारास मेस्सी हैदराबादच्या दिशेने निघेल. त्यानंतर 4 वाजता तो हैदराबाद एअरपोर्टला पोहोचेल. संध्याकाळी 7 वाजता मेस्सी राजीव गांधी स्टेडियमवर होणाऱ्या इव्हेंटमध्ये सहभागी होईल. इथे म्युझिक कॉन्सर्ट होईल, सोबतच एक 7 साइड मॅच सुद्धा होईल, पण मेस्सी त्यात खेळणार नाही. त्यानंतर एका फ्रेंडली एक्झिबिशन मॅचमध्ये मेस्सी सहभागी होणार आहे. तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी आणि काँग्रेस नेते मेस्सी सोबतच्या मॅचमध्ये खेळतील. ही मॅच बघण्यासाठी काँग्रेस नेते राहुल गांधी सुद्धा उपस्थित राहणार आहेत असं सूत्रांकडून सांगण्यात येत आहे. हैदराबादमध्येच मेस्सीचा आजचा दिवस संपेल. त्यानंतर रविवारी 14 डिसेंबरला मेस्सी मुंबईला जाईल. दुपारी 3:30 वाजता मेस्सी क्रिकेट क्लब ऑफ इंडियामध्ये होणाऱ्या पॅडल कपच्या इव्हेंटसाठी उपस्थित असेल. बरेच सेलिब्रिटी या इव्हेंटला असतील. भारतात स्पोर्ट्स कल्चर रुजावं म्हणून या इव्हेंटचं आयोजन करण्यात आलंय. त्यानंतर मेस्सी वानखेडेमध्ये जाईल. इथं तो सचिन तेंडुलकरला भेटेल. थोडक्यात दोन खेळांमधले दोन गोट्स भारतीय क्रिकेटच्या सगळ्यात महत्त्वाच्या ठिकाणांपैकी एका ठिकाणी भेटतील. इथंच मेस्सी सुनील छेत्रीला भेटणार असल्याचं सांगण्यात येत आहे, पण ही भेट अजूनही नक्की झालेली नाही असा दावा काही बातम्यांमधून करण्यात येतोय. वानखेडेमध्येच मेस्सी सुआरेज आणि डीपॉल सोबत एका फॅशन शो मध्ये सहभागी होणार आहे असंही बातम्यांमधून सांगण्यात येत आहे. त्यानंतर 15 डिसेंबरला म्हणजेच सोमवारी मेस्सी दिल्लीला जाईल. तिथे तो देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेणार आहे. त्यानंतर मिनर्वा अकॅडमीच्या ट्रॉफी विनिंग टीमचा सत्कार मेस्सी करेल. त्यानंतर एक 9 साइड फुटबॉल मॅचला सुद्धा मेस्सी उपस्थित असेल. त्यानंतर मेस्सीचा भारतातला दौरा संपेल. पण एक बेसिक प्रश्न म्हणजे मेस्सी भारतात आलाय कशासाठी? तर मेस्सी भारतात आलाय गोट इंडिया टूरसाठी. पण या इव्हेंटला मेन बॅकिंग आहे ते युनिसेफचं. मेस्सी युनायटेड नेशन्सचं चाइल्ड ऑर्गनायझेशन असलेल्या युनिसेफचा ब्रँड अँबॅसेडर आहे. त्या अंतर्गतच त्याने ही गोट इंडिया टूर केली आहे, ज्यात तो 3 दिवसात 4 मोठ्या शहरांना भेट देणार आहे. तो जिथे जाईल त्या शहरांमध्ये फुटबॉल प्रमोट करणार आहे. यंग फुटबॉल प्लेयर्सला सुद्धा भेटणार आहे. पण मेस्सी एकही स्पर्धात्मक मॅच खेळणार नाही, त्यामुळे त्याचा खेळ बघण्याची संधी भारतीय चाहत्यांना मिळणार नाहीये. मुंबईमध्ये मेस्सी भारताचा माजी कॅप्टन आणि फुटबॉल सुपरस्टार सुनील छेत्रीला भेटणार असल्याच्याही बातम्या आहेत. पण इंडिया टुडेने दिलेल्या बातमीनुसार सुनील छेत्रीने मेस्सीसोबतची ही भेट नाकारली. आपली आणि मेस्सीची भेट होऊन काहीच साध्य होणार नाही. खास करून भारतीय फुटबॉल आधीच अडचणीत असताना या भेटीमधून भारतीय फुटबॉलला काहीही मिळणार नाही म्हणून छेत्रीने भेट नाकारल्याचा दावा करण्यात येतोय. पण याबद्दल सुनील छेत्रीकडून हा व्हिडिओ शूट करेपर्यंत तरी कुठलंच अधिकृत स्टेटमेंट करण्यात आलेलं नाही. त्यामुळे आता या दोन लेजंडरी प्लेयर्सची भेट होणार की नाही याकडे सगळ्यांचं लक्ष असेल. मेस्सी शनिवारी संध्याकाळी हैदराबादमध्ये जाणार असला तरी त्याआधी कोलकात्यामध्ये झालेला राडा चर्चेत आलाय. मेस्सी सॉल्ट लेक स्टेडियममध्ये 45 मिनिटं थांबणार होता. यासाठी 7,000 ही तिकिटांची बेसिक प्राइस होती. एकूण 78,000 सीट्सची अरेंजमेंट करण्यात आली होती. पण मेस्सी फक्त 10 मिनिटं थांबून निघून गेल्यानं चाहते संतापले आणि फेकाफेक तोडफोड पाहायला मिळाली. कोलकात्यानं याआधी पेले, मॅराडोना, रोनाल्डिनो अशा प्लेयर्सला होस्ट केलंय. स्वतः मेस्सी सुद्धा कोलकात्यामध्ये येऊन गेलाय. पण यावेळी कोलकात्यात मेस्सीचा पुतळा उभारला गेला असून सुद्धा 45 मिनिटांची वेळ नक्की असताना सुद्धा मेस्सी लवकर निघून गेला असं म्हणत चाहत्यांनी संताप व्यक्त केला. हैदराबादमध्ये मेस्सीला झेड सुरक्षा देण्यात आली आहे, तर मुंबईत तिकीटच 8,500पासून सुरू होत आहे. त्यामुळे मेस्सी आणि छेत्रीच्या भेटीकडे आणि मेस्सी मुंबईत किती वेळ देतो याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. मुळात मेस्सी आधी केरळमध्ये येणार होता, तिथे मॅच सुद्धा खेळणार होता, पण ते सगळं शेड्यूल पोस्टपोन झालं. मेस्सी सध्या भारतात आला तो फक्त इव्हेंटसाठीच. त्यामुळे आता मेस्सीच्या भारत दौऱ्यात नेमकं काय काय घडतं, सेलिब्रिटी, नेते यांच्यासोबतचे फोटो सोडून मेस्सी काय करतो हे पाहणं महत्त्वाचं असेल. मेस्सीच्या गोट इंडिया टूरबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.